आजकालन्या पोरी ब्रॉड माइंडेड या शब्दना वापर डेली लाईफमा करीसन स्वतःनं कसं वाटोळं करी ली रायना तुमले सांगस मी. मनी एक फॉलोअर आहे, तिनी असं देखाडा की मी भलती ब्रॉड माइंडेड आहे. का बर? कारण तिना नवरा जी त्यानी वाली पहिली एक्स होती तीन संग बात करे म्हणीसन, तर तिने असं देखाडं की तू चोरी चोरी नको बात करू बो, मन मनसमोर बात कर. मग तो तिला सांगे तिला प्रॉब्लेम आहे, तिनं लगीन बी जायले, तिला सासरमा असा त्रास आहे, तिने नवरा असा छडी राहना, मग मनसंग ती बात करस प्रॉब्लेम सॉल्व करायसाठी. मग हाय बिचारी पण तीन संग बात करायला लाग ती की काय प्रॉब्लेम आहे असं वगैरे. तर धीरे धीरे काय वही राहीना ते त्यासना लाईफमा, ती जी त्यानी एक्स आहे ती याना लाईफमा परत येई राहिनी. का बर? ते खांदा लागस ना रडांसाठी. त्या ऐकूया तिने तर त्यांना जे मॅरेज लाईफमा प्रॉब्लेम आहेत नवरा कडतून सासर कडतून ती याला शेअर करी राहिनी. आणि त्यामा वी काय राहिनं या दोन्हीच आता वाद तयार वी निर्माण वी राहणार, त्यामा तो कंपॅरिझन करायला लागी राहिना की मनी एक्स कितली चांगली आहे आणि हाई अशी वागी राहिनी मन बायको. ॲक्च्युली आणि बायको इकडे वर्किंग आहे, त्यामा घर समायानं बडा कामे करानं तो नंतर ना भाग. तर मनी एक्स कितली चांगली त्याला आते ते जाणाही राहिनं, कारण ती चांगला तिनं चांगला स्वभाव प्रेझेंट करे आणि की मी खूप चांगली पण म्हणून नवरा तरी मला असा त्रास देस वगैरे वगैरे. तर तो कंपॅरिझन करायला लागणार बायको मान एक्स मा. पण यावर वी काय राहणार त्यांनी इथला विचार करायला पाहिजे होता. जर ती इथली चांगली राहती, ती तुला मा तिथलाच जीव टाकती तर ती तुन संग लगीन नाही करते का? तुनी जी परिस्थिती होती पहिली त्या लेलीसन ती तुला ॲक्सेप्ट नाही करते का? आणि स्वतः पण तिकडे नीट संसार नाही करा नाही, कितपत योग्य आहे तुम्हीच सांगा बरं. मी तर बठ्ठ्या पोरीसले आहेस म्हणजे मग तुम्ही म्हणता ताई असं पोरेसना बाबत मग आपण वस वसवीन, पण मनासमोर जास्तीत जास्त पोरीसनाच उदाहरणे उनात जिसनी तिसना ज्या नवरा आहेत त्यासना ज्या एक्स आहेत तिसना सोबत परत कॉन्टॅक्ट टिसन स्वतःना संसारनं वाटोळं कर टाक. तिले प्रॉब्लेम विन तिना घरमा, तिने तिना मायबाप शेतच ना जित्ता हा ती सक सक्षम विन म्हणीसनच तिने आता तुमना तुम नवरा रिजेक्ट करन तर देखी ना तिने प्रॉपर्टी देखो काही पण देखो ती करीन ना ती तिना प्रॉब्लेम सॉल्व. स्वतःला काय तुम्ही इथल्या महान समजायला लागण्यात, तिला गरमा बोलायला लागण्यात, वरतून जवळ असं दिखणं की आपला नवरा आपली एक्सना संग बात करी राहणार त्यांनी एक्सना संग सॉरी तडेच खुडी देवानं. आपण ब्रॉड माइंडेडना चक्करमा पडानं नाही, स्वतःनं वाटोळं करी लेतीस पोरी ह्या ब्रॉड माइंडना चक्करमा. आणि तसंच पोरेसना बाबत मा पण वसवीन, पण मला आई उदाहरण पोरना बाबत मा समजणं. आणि ती जी एक्स विन तिले पण समजाड द्या ना फिरिसन मग नवऱ्याला कॉन्टॅक्ट कराना नाही, तुला काय संसार ना तू तर देखील बहीण तू मायबापनी हेल्प ले, कोर्ट कचेरीनी हेल्प ले. हां काही कितपत योग्य आहे की स्वतः बायकोले चुकीनं देखा म्हणजे तिनामुळे तू स्वतः बायकोले चुकीनं समजायला लागणार धीरे धीरे की जाणू आहे कितली आळशी आहे म्हणून एक्सनी कितलं सैन करी राहणार. अरे ज्यान त्यानं परिस्थिती रास तो हँडल करस. एक वर्किंग पोर घरमा पण तिथलं स्वच्छ टीन असं थोडी रास. तू ये बरं काम वर तुम्ही बट आवर बरं, म्हणजे हा भाग वेगळा आहे कामेच ना म्हणा वगैरे, पण तुम्ही एक्स का माहेर मा पडेले कोणी पण ना जास्तीत जास्त स्वतः कितला चांगले हाऊस देखाडा प्रयत्न करो, कोणी करा ना. तर दोन्ही बाजूतून देखून पहिली गोष्ट, इनी आपले आपला पास्टमा साथ दिनता का, ही आपला बरोबर उभी राहीन ती का, आपण ज्या परिस्थितीमा होतो त्या परिस्थितीमा इनी माले आपले ॲक्सेप्ट कर का, आपल्यासोबत लगीन कर का, जरा मागे जाईसन विचार करो. आणि आते तुना संसारनी नीट लाईन बठायला लाग जायले, तू व्यवस्थित सेटल व्हायला लाग जायले, तवे इथून लाईफमा परत ही राहिनी, खकाणा करी राहिनी, हे कितपत योग्य आहे? तर म्हणा पोरेसनी जातले पण एक सांगणं आहे की अशा भानगडीसमा नका पडू. इनासोबतच आयुष्य निघावे आणि इनी तुमले जसं निभाडी लेले ना तसं कोणीच निभाडाव नाही. बायको तो बायको रास. आणि असा चेंगड चाळामा पडशात ना तर म्हणजे संसारना पण फपुटा वी जाईन. आणि काय सांगतायस ती तवय तुनी वहिनी नाही तर आता तिनं लगीन वैलवर ती तुन तुनी विन का परत? असा भानगडमा नका पडू. आपले चांगली बायको आहे, चांगला लेकर आहे, संसारवर ध्यान द्या. एक चक्कर संसारनी घडी बटनी म्हणजे ते म्हणतात साडीना सड मुंडना तर मुंडना नंतर बटस नाही. जरासं संसारवर ध्यान द्या आणि हे जे चालू आहे ना ब्रॉड माइंड फाइंड, यांना भानगडमा नका पडू. कोई कोणी सुखी नाही राहत इथलं ब्रॉड माइंड ठीसन. आणि पोरीसले पण सांगणे, अशी स्वतःवी घरमा सवत नका घाललेत जाऊ. काही खरं नाही दुनियानं, स्पेशली पोरीसनं.